चांग बरं. हाय फ्रेंड्स, नमस्कार मित्रमंडळींना, सर्वांना नमस्कार. तर आज द्वादश, बाळूमामांचा एकादश उपवास सोडला आणि आपण या ठिकाणी नवीन कॅमेरा घेण्यासाठी C S T Chhatrapati Shivaji Maharaj terminus railway station पासून जवळच या ठिकाणी सर्वात मोठं कॅमेऱ्याचं प्रसिद्ध असं एकमेव ठिकाण म्हणजे शिवाजी महाराज टर्मिनस, शॉर्टकट मध्ये सी एस टी मध्ये आपण या ठिकाणी स्टेशन जवळ आलेलो आहोत. तर मुंबई जवळ आल्यानंतर आपल्याला सर्व काही कॅमेराचे प्रसिद्ध असं ठिकाणाचं कॅमेराचं या ठिकाणी दुकान आहे. तर या दुकानावरून आपण कॅमेरा घेतला तर त्या आपल्याला या कॅमेरा संबंधी संपूर्ण कॅमेरा या ठिकाणी बघायचा आहे. या ठिकाणी कॅमेरा बघा, हे आम्हाला कॅमेरा देत आहे बाळूमामांच्या आशीर्वादानं आम्ही आज ठिकाणी कॅमेरा घेतलेला आहे आणि कॅमेराची या ठिकाणी ते माहिती सांगत आहे, हे ठिकाण कुठं आहे ते.
हेलो, हाँ, हेलो, पार, पार्सल मिला आपको? ठीक है, दूसरा वाला डलवा दो फिर आज.
तर या ठिकाणी बघा कॅमेराचं,
कैनन कैनन आर पी है, जो बॉक्स वाले ने बोला था ना, सात सौ डी है, सात सौ डी है, जेड थर्टी.
हा कॅमेरा बघा कॅनॉन ई डी एस पाचशे पन्नास डी हा कॅमेरा आपण या ठिकाणी घेतलेला आहे.
उसका भी मैं कर रहा हूँ.
आणि या ठिकाणी कॅमेराचे भव्य दिव्य असे कॅमेराचे एकापेक्षा एक मॉडेल आहेत आणि कॅमेराची या ठिकाणी ही माहिती सांगत आहे.
अभी जो है माल उसका मैं बता रहा हूँ आपको. हाँ हाँ और भी मैं फोटो भेजता हूँ आपको, चलो.
तर काका, तुम्ही कॅमेरा कुठला आहे आणि या ठिकाणी तुमच्या दुकानाचं नाव काय आहे ते आपण या ठिकाणी असणाऱ्या कार्यकर्त्यांना, असणाऱ्या भक्तांना सांगा.
हाँ हा कॅनॉनचा फाय फिफ्टी डी मॉडेल आहे. व्हिडिओ पण तुम्ही घेऊ शकतात आणि फोटो पण तुम्ही काढू शकतात. हा माझी शॉप तीस वर्ष पुराणी शॉप आहे.
हा,
आणि आमचा बघा ना, तुम्ही ब- दाखवा ना व्हिडिओमध्ये, हा D S L R, videography, सगळे कॅमेऱ्याची शॉप आहे. तुम्हाला इकडे तुम्हाला इकडे बेस्ट प्राईसमध्ये कॅमेरा भेटू शकतात. कॅनॉन्स आहे, निकॉन्स आहे, सोनीस आहे. तुम्ही बघा, बॉक्स पॅक कॅमेरा पण आहे. हे बघा, आता हा नि निकॉनचा नवीन मॉडेल आहे झेड थर्टी. भरपूर युट्यूबवर येतात हा शॉपमध्ये. आणि अजय सर, तुम्ही सांगा.
तर बाळूमामांच्या आशीर्वादानं बरोबर का हा आपला फार मोठा असा मामांच्या मोठा नाही परंतु बाळूमामाच्या आशीर्वादानं आपल्याला जमल असा कॅमेरा घेतलेला आहे. आणि इथून पुढे येणारे व्हिडिओ तर तुम्हाला कॅमेऱ्यामधून दिसणार आहे आणि हे सर्व तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हे शक्य झालेलं आहे. जर कधी आपण सी एस टी मध्ये आला, रेल्वे स्टेशन मध्ये आला तर आपण या ठिकाणी दुकानाला भेट द्या, आपण सुद्धा कॅमेरा घ्या.
व्हिडिओच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही ऍड्रेस टाकणार.
हा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आपण ऍड्रेस टाकणार आहोत आणि कुणाला जर पाहिजे असेल तर आपण या ठिकाणी कॅमेरा घेण्यासाठी येऊ शकता.
तुम्हाला पाहिजे तर इथे
खास कॅमेऱ्यासाठी सी एस टी
बाळाचं नाव घेऊन आलं ना तर तिला दस टक्के डिस्काउंट आहे.
हा
पाडासट आमचा हे जाधव साहेब नाव टाकलं ना तर त्याला दस पर्सेंटचा डिस्काउंट आहे.
हा आपलं जर नाव टाकलं तर दहा टक्के डिस्काउंट सुद्धा या ठिकाणी दुकानावर तुम्हाला भेटून जाईल. आणि खास कॅमेरासाठी इथंच सामान सर्व काय कॅमेरे भेटू शकतात. उपयुक्त असं पाहिजे असं स्वस्त दरात, योग्य दरात तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
Thank you sir.
लास्टमध्ये सांगितलं ना दस पर्सेंटचा डिस्काउंट, दहा टक्क्याचा डिस्काउंट.
हा.
हा,
बर, या ठिकाणी यात सांगत आहे दहा टक्के तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. Thank you sir, आपला आभारी आहोत.
thank you.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
ऑनलाईन मग आताच्या आता सगळे.